साईबाबा नेहमीच जाती किंवा धर्मावर आधारित भेदभावाचा निषेध करत असत. त्यांच्या शिकवणीमध्ये हिंदू आणि इस्लाम दोन्ही धर्माचे घटक होते. त्यांनी ज्या मशिदीत राहत होते त्या मशिदीला द्वारकामाई हे नाव दिले. बाबांच्या मार्गदर्शनाखाली अनेक भक्तांना चमत्कार अनुभवायला मिळाले. त्यांनी चमत्कारिक मार्गांनी असाध्य आजार बरे केले आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक पर्यटकांना उच्च आध्यात्मिक अनुभव आले. पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे अठरा रोजी बाबांनी त्यांच्या महासमाधीत प्रवेश केला. त्यांचं शरीर ज्या ठिकाणी ठेवलं आहे त्या जागेला आता समाधी मंदिर म्हणतात. बाबांनी त्यांच्या भक्तांना वचन दिलं की ते त्यांच्या समाधीतून काम करत राहतील. भारतातील सर्वात मोठ्या तीर्थक्षेत्रांपैकी एक बनल्यामुळे दरवर्षी लाखो भाविक शिर्डीला भेट देतात. शिर्डीचे साईबाबा, ज्यांना शिर्डी साईबाबा म्हणूनही ओळखलं जातं, त्यांचे भक्त संत आणि फकीर मानतात. ओम श्री साईनाथाय नमः त्यांच्या अनेक चमत्कारांसाठी ओळखले जातात. साईबाबांच्या जन्माविषयी किंवा त्यांच्या पालकांबद्दल कोणताही कागदोपत्री पुरावा उपलब्ध नाही. काही जवळच्या सहकाऱ्यांनी असा दावा केला की त्यांचा जन्म पाथरी गावातील देशस्थ ब्राह्मण पालकांच्या पोटी झाला होता आणि बालपणात त्यांना एका फकीराच्या देखरेखीखाली सोपवण्यात आले होते. जेव्हा जेव्हा कोणी त्यांना त्यांच्या जन्माबद्दल विचारायचे तेव्हा ते त्यांना महत्त्वहीन असे उत्तर द्यायचे आणि अस्पष्ट उत्तरे द्यायचे. एकोणीसाव्या शतकाच्या मध्यात जेव्हा साईबाबा आले तेव्हा शिर्डी हे महाराष्ट्रातील एक अतिशय लहान आणि क्षुल्लक गाव होते, जे बहुतेक लोकांना माहीत नव्हते. ते अहमदनगर जिल्ह्यात आहे. शिर्डीला पोचण्यापूर्वी कोपरगाव नावाच्या ठिकाणी गोदावरी नदी ओलांडावी लागते. काही अगम्य कारणास्तव जे फक्त त्यांनाच माहीत होते, जे महान संतांनी त्यांच्या दर्शनासाठी निवडले होते. आज ते एक समृद्ध शहर बनले आहे, जे जगभरातील लाखो भक्तांना आकर्षित करते, कारण या पवित्र ठिकाणी साईबाबांनी त्यांच्या अमरलीला दाखवल्या आहेत. त्यांनी स्वतःला गावाबाहेर असलेल्या कडुलिंबाच्या झाडाखाली प्रकट केले. ते सुमारे चौदा वर्षांचे दिसत होते आणि उष्णता, थंडी, पावसाची पर्वा न करता दिवसेंदिवस त्या झाडाखाली बसून ध्यान करत होते. साधे लोक त्यांना प्रश्नांनी त्रास देत होते, परंतु त्यांनी फक्त एवढेच सांगितले की त्यांच्या गुरूंनी याच झाडाखाली तपश्चर्या केली होती. त्यानंतर तो मुलगा काही वर्ष गायब झाला. त्याचे पुढचे दर्शन धूप शहरातून शिर्डी गावात आलेल्या एका लग्नाच्या पक्षात झाले. लग्नाच्या पक्षाचे नेतृत्व चांद नावाच्या एका मुस्लिमानं केलं होतं. या माणसाने त्याच्या एका प्रवासात त्याचा घोडा हरवला होता आणि त्याने सर्वत्र शोध घेतला तरी तो सापडला नाही. तो निराश होऊन परत येत असताना त्याला एका आंब्याच्या झाडाखाली बसलेला एक फकीर दिसला. फकीरानं चांद पाटीलाला इशारा केला. तो जवळ गेला आणि त्याला तो चिल्लम ओढण्याच्या तयारीत असल्याचे दिसले. त्याने चांद पाटलाला विचारले, तो काय शोधत आहे? तेव्हा त्याला हरवलेल्या घोड्याबद्दल सांगितले. तेव्हा त्यानं त्याला ओढ्याजवळ शोधण्याचा सल्ला दिला. त्याला आश्चर्य वाटलं. चांद पाटील फकीरानं दाखवलेल्या ठिकाणी घोडा शांतपणे चरत असल्याचं आढळलं.
त्याला कळलं की तो माणूस सामान्य माणूस नाही. जेव्हा तो फकीर कडे गेला तेव्हा तो फकीर त्याचा पाईप धुणारच होता, पण तो पेटवण्यासाठी आवश्यक असलेल्या दोन्ही गोष्टी त्याच्याकडे नव्हत्या. पाईपवर कापड ओले करण्यासाठी आग नव्हती आणि नळावरती ओले करण्यासाठी पाणी नव्हतं. फकीराने सहजतेने त्याची काठी घेतली आणि ती जमिनीत ढकलली. एक जिवंत अंगार घेऊन बाहेर आला. तो त्याने पाईपमध्ये टाकला. मग त्याने त्याची काठी जमिनीवर आपटली आणि लगेच पाणी टपकायला लागलं. फकीरानं पाईप तयार केला, त्यावर जोरात ओढले आणि आश्चर्यचकित झालेल्या चांदपाटलाला दिले. चांदपाटलानं आता त्याला त्याच्या घरी जाऊन राहण्याचे आमंत्रण दिले. हे आमंत्रण स्वीकारण्यात आले आणि काही दिवसातच चांदपाटलांचा लग्नाचा पक्ष शिर्डीला निघाला. तेव्हा फकीरही त्याच्यासोबत गेला. जेव्हा लग्नाचा पक्ष शिर्डीच्या बाहेर आला तेव्हा तो खंडोबाच्या मंदिराबाहेर थांबला. म्हाळसापतींनी नावाचा एक माणूस या मंदिराचा पुजारी होता. जेव्हा त्यानं त्या तरुण फकीराला पाहिलं तेव्हा तो त्याच्या रूपानं इतका प्रभावित झाला की तो त्याला या साई असे संबोधू लागला. हे नाव त्याच्या मनात कायम राहिलं आणि तेव्हापासून लोक त्याला साईबाबा म्हणून संबोधू लागले. त्याचे खरे नाव काय आहे हे कोणाला माहीत नव्हते. त्या दिवसापासून साईबाबा ऑक्टोबर एकोणीसशे अठरा मध्ये त्यांच्या महासमाधीपर्यंत शिर्डीत राहिले. त्यांनी आयुष्यभर एका मोडक्या मशिदीत घालवले, ज्याला ते द्वारकामाई म्हणत. त्यांनी दिवसरात्र धुनी किंवा पवित्र अग्नी जळत ठेवला. त्यांच्या आशीर्वादानं या राखेचे लोकांना वाटप केले. या राखेत चमत्कारिक शक्ती होती आणि आजही ती सर्व आजार बरे करण्यास सक्षम आहे. आज शिर्डी हे एक गजबजलेले शहर बनलं आहे, जिथे शेकडो लोक त्या महान संतांचे अवशेष असलेल्या मंदिरात पूजा करण्यासाठी येतात. त्यांनी भविष्यवाणी केली होती की त्यांची कबर बोलेल आणि जो कोणी तिथे येईल त्याला आशीर्वाद मिळेल, आणि म्हणूनच ते घडते आहे. बाबा त्यांच्या गुरु वेंकुसाबद्दल खूप बोलत असत, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी बारा वर्ष साधना केली. बाबा त्यांचे गुरु वेंकूस यांना त्यांची आई, वडील, मार्गदर्शक आणि सर्व काही मानत असत. त्या काळात त्यांचे गुरु हे बाबांचे ध्यान आणि उपासनेचे एकमेव उद्दिष्ट होते. त्यांचे गुरु वेंकूस यांनी त्यांना कठोर प्रशिक्षण दिले. बाबांना भूतकाळ, वर्तमान आणि भविष्याचे पूर्ण ज्ञान होते. ते प्रत्येक प्राण्याची भाषा समजू शकत होते आणि संवाद साधू शकत होते. ते अनेक वैद्यकीयदृष्ट्या असाध्य आजार बरे करू शकत होते आणि शिर्डी गावात कॉलराची साथ देखील रोखू शकत होते. बाबांनी आपल्या भक्तांना माया तावडीतून मुक्त करण्यासाठी सतत देवाचे आणि सद्गुरूंचे स्मरण करण्याचा आग्रह धरला. बाबा त्यांच्या भक्तांना त्यांच्या मनाप्रमाणे त्यांची पूजा करण्याची परवानगी देत. बाबा म्हणायचे, दैवी इच्छेशिवाय कोणीही द्वारकामाईत प्रवेश करू शकत नाही आणि त्याहूनही अधिक म्हणजे बाबा कोणत्याही दैवी उद्देशाशिवाय कोणाकडूनही दक्षिणा म्हणून पैसे घेत नाहीत.
ते दुपारी जंगलात फिरत असत आणि ध्यान करताना आनंदात असत. बयाजाबाई नावाची एक महिला दुपारी दाट जंगलात बाबांना शोधत असे. झाडे आणि झुडुपे ओलांडून त्यांच्यासमोर एक पान ठेवत असे आणि त्यांच्यासाठी जेवणाची व्यवस्था करत असे. बाबा तिच्या सेवेने खूप प्रसन्न झाले. नंतर बाबांनी जंगलात जाणे थांबवले आणि मस्जिद द्वारकामाईत जेवण केले. अठराशे शहाऐंशी मध्ये एका पौर्णिमेच्या दिवशी बाबांना दम्याचा तीव्र झटका आला. बाबांनी म्हाळसापतींना त्यांच्या शरीराचे तीन दिवस रक्षण करण्यास सांगितले आणि जर ते परत आले नाहीत तर बाबांनी त्यांचे शरीर जवळच्या मोकळ्या जमिनीत पुरण्याचा आदेश दिला. रात्री दहा वाजेपर्यंत त्यांचा श्वास आणि नाडी थांबली. सर्व गावकरी जमले आणि अनेकांनी मृतदेह पुरण्याची इच्छा व्यक्त केली, परंतु म्हाळसापतींनी विरोध केला. तीन दिवसानंतर पहाटे तीन वाजता बाबांनी डोळे उघडले आणि त्यांचा श्वासोश्वास सामान्यपणे चालू राहिला. बाबांजवळ एक वीट होती ज्यावर ते हात ठेवत असत. रात्री त्यावरती टेकत असत. एके दिवशी एक मुलगा फरशी साफ करत असताना चुकून घसरला आणि त्याचे दोन तुकडे झाले. बाबा ओरडून म्हणाले, ही वीट नाही, माझे नशीब आहे जे दोन भागात विभागले गेले. काही दिवसांनी बाबा त्यांच्या मर्त्य शरीरातून निघून गेले. तोपर्यंत कोणालाही त्याचा अर्थ समजला नाही. आपले भौतिक शरीर सोडण्यापूर्वी बाबांनी लक्ष्मीबाई शिंदे यांना नऊ रुपये दिले, जे भक्तीच्या नऊ रुपयां रूपांचे प्रतीक आहे. जाण्यापूर्वी बाबांनी रामचंद्र पाटील यांना सांगितलं, त्यावेळी गंभीर आजारी असलेले तात्या पाटील विजयादशमीच्या दिवशी मरणार आहेत. परंतु बाबा स्वतः कर्माची देवाणघेवाण झाल्यासारखे मरण पावले. मंगळवारी पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे अठरा रोजी दुपारी अडीच वाजता बाबा महासमाधीत दाखल झाले. बुधवारी सकाळी ते त्यांचे भक्त लक्ष्मण मामा जोशी यांच्या स्वप्नात दर्शन देऊन म्हणाले, लवकर उठ, पूजा आणि सकाळची आरती कर. बुधवारी संध्याकाळी त्यांचं पार्थिव गर्भामध्ये ठेवण्यात आलं, जे प्रत्यक्षात मुरलीधरच्या मूर्तीचे स्थान म्हणून नियोजित होते. त्यांच्या मृत्यूपूर्वी बाबांनी त्यांच्या समाधीपासून त्यांचे कार्य सुरू ठेवण्याचे आणि त्यांच्या भक्तांना मार्गदर्शन करण्याचे वचन दिले. आज बाबा पूर्वीपेक्षा अधिक सक्रिय आहेत आणि त्यांच्या चालू असलेल्या चमत्कारांबद्दल आणि आशीर्वादाबद्दल अनेक कथा सांगितल्या जातात. त्यांचे काही दिव्य चमत्कार येथे आहेत. एक, साईबाबांनी पाण्याचे तेलात रूपांतर केल्याचा चमत्कार. साईबाबा जेव्हा दररोज रात्री द्वारकामाईत असत तेव्हा ते दिवे लावत असत. दिव्यांसाठी ते गावातील किराणा दुकानदारांना तेल देण्यास सांगत असत. किराणा दुकानदार बाबांना फकीर मानत असत, म्हणून ते त्यांना तेल देत असत. पण लवकरच बाबांनी तेल मागितल्याने त्यांना कंटाळा आला आणि त्यांनी किराणा दुकानदारांनी बाबांना तेल देणं बंद केलं. रिकाम्या तेलाने टीन हातात घेऊन बाबा द्वारकामाईत परतले. त्यांनी टीनमध्ये थोडे पाणी घालून ते प्यायले. नंतर त्यांनी अधिक पाणी घेतले, ते टीनमध्ये ओतले आणि एक एक करून दिवे लावले. रात्रभर पाण्याचे दिवे जळत राहिले. ही ती रात्र होती जेव्हा गावातील लोक साईबाबांच्या चमत्कारिक शक्तीवरती विश्वास ठेवू लागले.
दुसरं, साईबाबांचा पाऊस थांबवण्याचा चमत्कार. खूप दिवसांपूर्वी रावबहादूर मोरेश्वर प्रधान नावाचा एक माणूस आपल्या पत्नीसह साईबाबांचा आशीर्वाद घेण्यासाठी शिर्डीला आला होता. या जोडप्याची निघण्याची वेळ झाली तेव्हा मुसळधार पाऊस सुरू झाला. गडगडाट आणि विजा सुरू झाल्या. जोडप्याला काळजी आणि तणाव वाटू लागला. तेव्हा साईबाबांनी प्रार्थना केली. अरे अल्ला, त्यांनी स्वरात म्हटलं, पाऊस थांबू दे, माझी मुलं घरी जात आहेत, त्यांना शांतपणे जाऊ दे. वादळ लगेच शांत झालं. मुसळधार पाऊस थोडा कमी झाला आणि जोडप्याला सुरक्षितपणे त्यांच्या घरी पोचता आलं. कॉलराची साथ संपवण्याचा साईबाबांचा चमत्कार. त्या काळी शिर्डीमध्ये कॉलराची साथ सुरू झाली. गावकरी असहाय्य झाले आणि त्यांनी सांत्वनासाठी साईबाबांकडे धाव घेतली. हे ऐकून बाबांनी आपले हात धुतले आणि काही गहू घेतला आणि तो दळणीत दळण्यास सुरुवात केली. काम संपल्यावरती त्यांनी गावकऱ्यांना आणि त्यांच्या भक्तांना गव्हाचं पीठ घेऊन गावाच्या सीमेवरती फेकण्यास सांगितलं. गावकऱ्यांनी बाबांनी सांगितल्याप्रमाणे केले आणि काही वेळातच गावातून कॉलराची साथ नाहीशी झाली आणि लोक पुन्हा सुरक्षित आणि आनंदी झाले. येथे गहू दळण्याचा अर्थ असा होता की साईबाबांनी फक्त गहूच नाही तर बाबा त्यांच्या भक्तांचे पाप आणि दुःख देखील दळले आणि म्हणूनच कॉलरा स्वतःच कुटून गावाबाहेर हाकलून लावला. साईबाबांचा शेत वाचवण्याचा चमत्कार. शिर्डीत कडक उन्हाळा सुरू झाला होता आणि सर्व कापणी पूर्ण झाली होती. संपूर्ण गावाने अंगणात धान्य साठवले होते. एका दुपारी बाबांनी कोंडाजी सुतार यांना बोलावून सांगितलं, तुमच्या शेतात जा, आग लागली आहे. घाबरलेला कोंडाजी त्याच्या शेतात धावत गेला. आजूबाजूला पाहिले पण आग दिसली नाही. तो साईबाबांच्या मशिदीत परतला आणि बाबांना सांगितले, त्याने सर्वत्र पाहिले पण आग दिसली नाही. बाबांनी त्याला पुन्हा इशारा दिला आणि म्हणाले की तू मागे वळून पुन्हा पाहावेस. कोंडाजी पुन्हा त्याच्या शेतात वळला आणि विचार करू लागला, बाबा त्याला का घाबरवत आहेत? पण बाबा बरोबर होते. जेव्हा कोंडाजी पुन्हा शेतात पोचला तेव्हा त्यांना दिसलं की मक्याच्या पेंढ्याला आग लागली आहे आणि त्यातून धूर येत आहे. जोरदार वाऱ्याच्या झटक्यानं आग पसरू लागली आणि इतर गावकरी काळजीत पडले आणि मदतीसाठी बाबांकडे गेले आणि ओरडले, साईबाबांना आग विझवण्यास मदत करा. साईबाबांनी अंगणात चालत जाऊन पेंढ्याच्या ढिगाऱ्यावरती थोडे पाणी शिंपडले आणि म्हणाले, आत्ता आग विझून जाईल. आणि आग विझताच जळणे थांबले. साईबाबांचे चमत्कार. विहिरीची पाण्याची पातळी वाढवणे. रामनवमीच्या मेळ्यात गावकऱ्यांना आनंद साजरा करायचा होता, पण मुख्य समस्या पाण्याची होती. म्हणूनच गावकरी साईबाबांकडे मदत मागण्यासाठी गेले आणि बाबांनी त्यांना विचारलं, तुम्हाला भरपूर पाणी हवे आहे का? इथे या आणि ते घेऊन खूप दिवसांपूर्वी कोरड्या पडलेल्या विहिरीत टाका. बाबांनी त्यांना फुलांनी भरलेली प्लेट आणि काही प्रसाद दिला. त्यांना साईबाबांवरती पूर्ण विश्वास होता.
त्यांनी सांगितल्याप्रमाणे केले. त्यांनी जाऊन ते विहिरीत टाकले आणि काही वेळातच विहिरीचं पाणी तळापासून वर येऊ लागलं आणि ते भरू लागलं आणि गावकरी पुन्हा आनंदी झाले. सात. बुडणाऱ्या मुलाला वाचवण्याचा साईबाबांचा चमत्कार. दासगणू साई भक्तांपैकी एक, यांना एकदा साईबाबांसोबत त्यांच्या आयुष्यातील एक अविस्मरणीय अनुभव आला. एका उत्सवाच्या दिवशी दासगणूंना गोदावरीच्या काठावरती असलेल्या सिंगबा नावाच्या ठिकाणी पवित्र जलस्नान करायचे होते. म्हणून त्यांनी बाबांना विचारले, पण बाबांनी नाही असे उत्तर दिले आणि म्हणाले, गोदावरी माझ्या पायाशी असताना तुम्ही गोदावरीला का जाऊ इच्छिता? दासगणूंचा साईबाबांवरचा विश्वास पुरेसा खोल नव्हता. त्यांना विश्वास बसत नव्हता की गोदावरीचं पाणी त्यांच्या स्वामी साईबाबांच्या पायामधून उगम पावतं. तेव्हा बाबांनी ठरवलं की हीच वेळ आहे त्यांचा विश्वास दृढ करण्याची. साईंनी दासगणूंना सांगितलं, इकडे या आणि माझे पाय तुमच्या तळहातांनी धरा. त्यांनी तसे करताच बाबांच्या पायातून पाणी वाहू लागलं. दासगणूंना या चमत्काराने आनंदाने आश्चर्य वाटलं आणि त्यांनी ते पाणी त्यांच्या डोक्यावर आणि शरीरावर शिंपडलं आणि आजूबाजूच्या भक्तांमध्ये तीर्थ पवित्र जल म्हणून वाटलं. बाबांनी जाती आणि धर्मावरती आधारित कोणत्याही भेदभावाचा तीव्र निषेध केला आणि लोकांना प्रत्येक जीवात स्वतःचं स्वरूप पाहण्याचा सल्ला दिला. बाबांनी भक्तांना त्यांच्या कर्तृत्वाचा अहंकार सोडण्यास शिकवले आणि त्यांना सांगितले की केवळ देवच कर्ता आहे. बाबांची अकरा वचने. जेव्हा तुमचे पाय शिर्डीच्या मातीला स्पर्श करतील तेव्हा तुमचे सर्व दुःख टाळले जातील. दोन. जो कोणी माझ्या समाधीची पायरी चढेल त्याचं दुःख पराभूत होईल. तीन. जर मी हे मरते शरीर टाकले तरी मी माझ्या भक्तांच्या मदतीला धावून येईल. चार. माझी समाधी तुमच्या प्रतिज्ञा पूर्ण करेल. माझ्यावर दृढ निहित आणि दृढ विश्वास ठेवा. पाच. मी अमर आहे हे सत्य जाणून घ्या आणि माझ्या अमरत्वाचे नेहमीच अनुभव घ्या. मला दाखवा, ज्याने माझ्यामध्ये आश्रय मागितला आणि सोडून दिले गेले त्यांना दाखवा. एक भक्त मला कितीही तीव्रतेने, उत्कटतेने आणि भक्तीने प्रार्थना करतो त्याच तीव्रतेने मी त्याला प्रतिसाद देतो आणि प्रत्युत्तर देतो. तुमच्या आयुष्याचा भार मी कायमचा अनंत काळापर्यंत वाहून नेईन, नाहीतर माझे हे वचन खोटे ठरेल. जे माझी मदत मागतात त्यांना मी मुबलक प्रमाणात मिळेल आणि ते जे काही मागतील ते त्यांना मिळेल हे जाणून घ्या. जो मला पूर्णपणे शरण जातो, शरीर, वाणी, मन, इंद्रिय, बुद्धी आणि आत्मिक अस्तित्व या सर्व गोष्टींनी मी त्याच्याशी कायमचा सहमत आहे. जो माझ्यावर पूर्णपणे समर्पित आहे त्याची श्रद्धा माझ्या चरणी दृढ आहे आणि सतत साई साई म्हणत तो माझ्याशी एकरूप होतो आणि माझ्या कृपेने आणि आशीर्वादाने भरलेला असेल. भक्तांची आई आहे ज्यांना ती संकटात वाचवते. एकदा का एखादी व्यक्ती तिच्या मांडीवर बसली की त्यांचे सर्व त्रास संपतात. जो तिच्या सावलीत विश्रांती घेतो त्याला आनंद मिळतो.
देव सर्व प्राण्यांमध्ये आणि प्राण्यांमध्ये राहतो, मग ते साप असोत विंचू. जो जगाचा महान तारा आहे, सर्व प्राणी, साप, विंचू इत्यादी त्यांच्या आज्ञेचे पालन करतात. जोपर्यंत त्यांची इच्छा नसते तोपर्यंत कोणीही इतरांचे नुकसान करू शकत नाही. जग त्याच्यावर अवलंबून आहे. कोणीही स्वतंत्र नाही जोपर्यंत आपण आपला अहंकार आपल्या सद्गुरूंच्या चरणी अर्पण करत नाही तोपर्यंत आपण आपल्या कार्यात यशस्वी होणार नाही. जर आपण अहंकार रहित झालो तर आपलं यश निश्चित आहे. गुरु आणि देव यांच्यात कोणताच फरक नाही. ज्याला त्यांच्यात कोणताच फरक दिसतो त्याला देव कुठेही दिसत नाही. मला आत जाण्यासाठी कोणत्याही दाराची आवश्यकता नाही. माझे कोणतेही रूप नाही किंवा विस्तार नाही. मी नेहमीच सर्वत्र राहतो. जो माणूस माझ्यावरती विश्वास ठेवतो आणि माझ्यामध्ये विलीन होतो त्याची सर्व कृती मी तार ओढल्याप्रमाणे करतो. जर मी कोणाकडून एक रुपया दक्षिणा म्हणून घेतला तर मला तो त्याला दहापट परत करावा लागेल. मी कधीही काहीही मोफत घेत नाही. देणगीदार देतो म्हणजेच त्याचं बी पेरतो आणि भविष्यात भरपूर पीक घेतो. धर्माचे पालन करण्याचे साधन संपत्ती असावी. जर ती वैयक्तिक आनंदासाठी वापरली तर ती वाया जाते. जर तुम्ही ती आधी दिली नसेल तर आता मिळत नाही. म्हणून घेण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे देणे. दक्षिणा देण्याचे वैराग्य वाढते आणि त्यामुळे भक्ती आणि ज्ञान वाढते. एक द्या, दहापट मिळवा. जो माझे स्मरण करतो त्याचा मी नेहमीच विचार करतो. मला कोणत्याही वाहनांची, गाडीची, टांगाची, रेल्वेची किंवा विमानाची गरज नाही. मी धावतो आणि त्याच्यासमोर स्वतःला प्रकट करतो जो मला प्रेमाने बोलावतो. जो माझ्यावर सर्वात जास्त प्रेम करतो तो नेहमीच मला पाहतो. माझ्याशिवाय संपूर्ण जग त्याच्यासाठी निर्जन आहे आणि तो माझ्याशिवाय इतर कोणत्याही गोष्टी सांगत नाही. तो सतत माझे ध्यान करतो आणि नेहमी माझे नाव जपतो. जो स्वतःला पूर्णपणे मला समर्पित करतो आणि सतत माझे स्मरण करतो, मी त्याचा ऋणी आहे. मी त्याला मोक्ष देऊन त्याचे ऋण फेडीन. जो माझा विचार करतो आणि माझी भूक लावतो आणि मला अर्पण केल्याशिवाय काहीही खात नाही, त्याच्यावर मी अवलंबून आहे. जो माझ्याकडे येतो तो माझ्याशी एकरूप होतो, जसा नदी समुद्रात जाऊन त्याच्याशी एकरूप होते. माझ्या शोधात तुम्हाला कुठेही किंवा दूर जाण्याची गरज नाही. तुमच्यात आणि सर्व प्राण्यांमध्ये अस्तित्वाची भावना किंवा अस्तित्वाची जाणीव आहे. मी ती आहे. हे जाणून घेतल्यावर तुम्ही स्वतःमध्ये तसेच सर्व प्राण्यांमध्ये मला पाहता. जर तुम्ही हे आचरणात आणले तर तुम्हाला सर्व व्यापीपणाची जाणीव होईल आणि अशा प्रकारे माझ्याशी एकरूपता प्राप्त होईल. आपण आपल्या मागच्या जन्मात जे पेरलं आहे त्याचं फळ आता आपल्याला भोगावं लागेल. त्याबद्दल रडून काही उपयोग नाही. सद्गुरू स्वप्नातही आपल्या शिष्याकडनं कोणत्याही सेवेची किंवा नफ्याची अपेक्षा करत नाही.
एकदा एका भक्तानं साईबाबांना एक घोडा भेट दिला. त्याचं नाव श्यामसुंदर होतं. एकेकाळी घोडा गवत खात नव्हता आणि तुकारामांचा संयम सुटला आणि त्यांनी त्याला काठीनं मारलं. साईबाबांकडे पोचल्यावरती बाबांनी त्यांना विचारलं की तुम्ही बाबांना काठीने का मारता? असे म्हणत बाबांनी त्यांच्या शरीरावरती जखम दिसण्यासाठी त्यांची कफनी उचलली. यावरून तुकारामांना सिद्ध झाले की बाबा सर्वव्यापी आणि सर्वज्ञ होते. एकदा बाबा काही भक्तांसह मशिदीत बसले होते. तेव्हा एका सरड्यानं टिकटिक केली. बाबा म्हणाले की औरंगाबादहून तिची बहीण तिला भेटायला येत असल्यानं सरडा खूप आनंदित झाला होता. भक्तांना हे विधान समजले नाही. लगेच औरंगाबादहून एक गृहस्थ घोड्यावरनं बाबांना भेटायला आले. एका सरड्यानं धान्याच्या पोत्यातून उडी मारली आणि सर्वांसमोर भिंतीवर चढली. जेव्हा दोन्ही सरड्या एकमेकांना दिसल्या तेव्हा त्यांनी चुंबन केले आणि प्रेमाने नाचले. ज्यांनी पाहिले ते सर्वजण मंत्रमुग्ध झाले. जेव्हा काशीराम साईबाबांसाठी जेवण बनवत होते तेव्हा एक काळा कुत्रा पाहत होता. काशीरामनं कुत्र्याला देण्याची तसदी घेतली नाही. जेव्हा तो जेवण बाबांकडे घेऊन गेला तेव्हा कुत्रा त्यांच्या मागे गेला. जेव्हा त्यानं बाबांना जेवण दिले तेव्हा बाबांनी उत्तर दिलं, तू माझ्यासाठी जेवण आणण्याची तसदी का घेतलीस? मी तर तुझ्या जवळच होतो. काशीराम म्हणाले की त्यांच्या शेजारी एका काळ्या कुत्र्याशिवाय कुणीच नव्हतं. आणि बाबांनी उत्तर दिलं, हो हो, मीच तो कुत्रा होतो जो तुझ्याकडे आला होता. दुसऱ्या दिवशी जेव्हा काशीनाथ पुन्हा बाबांसाठी जेवण बनवत होता तेव्हा एक निम्न जातीचा शूद्र त्यांच्याकडे अन्न मागत आला. काशीनाथनं त्याला निरोप दिला आणि बाबांकडे अन्न घेऊन आला. बाबांनी उत्तर दिले, काल तू मला अन्न दिले नाहीस, आजही तू मला अन्न दिलं नाहीस, यापुढे मला अन्न आणू नकोस. बाबांनी त्याला सांगितलं की तो शूद्र म्हणून आला होता. तेव्हा उपासनीला कळलं की बाबा प्रत्येक प्राणीमात्रात व्यापून आहेत. एकोणीसशे दहा मध्ये दिवाळीच्या दिवशी बाबा धुनीजवळ बसून स्वतःला गरम करत होते. ते धुनीमध्ये लाकडे टाकत होते जी खूप जळत होती. थोड्या वेळाने लाकडाचे लाकडे ढकलण्याऐवजी बाबांनी धुनीमध्ये हात घातला. त्यांचा हात लगेच जळून खाक झाला. हे नोकर माधव आणि माधवराव देशपांडे यांना लक्षात आलं. ते लगेच बाबांकडे धावले. माधवरावांनी बाबांना मागून कंबर धरली आणि त्यांना जबरदस्तीने मागे ओढले आणि विचारले, देवा तू हे काय केलंस? बाबा शुद्धीवर आले आणि म्हणाले, दूरच्या ठिकाणी एका लोहाराची पत्नी भट्टीची घुंगर काम करत होती. तेव्हा तिच्या पतीनं तिला हाक मारली. तिचं मूल तिच्या मांडीवर आहे हे विसरून ती घाईघाईनं उठली आणि मूल भट्टीत घसरलं. मी ताबडतोब माझा हात भट्टीत टाकला आणि मुलाला वाचवलं. माझा हात जळाला तरी मला काही फरक पडत नाही, कारण मुलाचा जीव वाचला याचा मला आनंद आहे.
बाबा तेंडुलकर वैद्यकीय तपासणीसाठी दिवसरात्र तयारी करत होते. त्यांनी ज्योतिषाचा सल्ला घेतला, ज्यांनी सांगितलं की ग्रहाची स्थिती त्यांच्यासाठी अनुकूल नसल्यानं त्यांना पुढच्या वर्षी परीक्षेला बसावे लागेल. काही दिवसांनी त्यांची आई बाबांकडे गेली आणि त्यांनी परिस्थिती समजावून सांगितली. बाबांनी त्यांना बाबांवरती श्रद्धा ठेवण्यास सांगितले. सर्व भाकीतं कुंडली बाजूला ठेवून अभ्यास सुरू ठेवण्यास सांगितले. त्याच शैक्षणिक वर्षात त्यांनी परीक्षा उत्तीर्ण केली. मुलई शास्त्री हे एक सनातनी ब्राह्मण होते, जे एक महान पंडित होते, पण बाबांची पूजा करण्यास ते कचरत होते. पण दुपारच्या आरतीच्या वेळी मुलई शास्त्रींनी त्यांचे गुरु घोलप स्वामी बाबांच्या जागी बसलेले पाहिले आणि त्यांच्या पाया पडले. त्यांना त्यांची चूक लक्षात आली आणि ते अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी हात जोडून उभे राहिले. भगवान रामाच्या एका भक्ताला साईबाबांमध्ये राम दिसतो. एकदा भगवान रामाचा एक भक्त त्याच्या मित्रासह साईबाबांकडे आला. त्यानं सांगितलं की त्यांचे दैवत राम आहे आणि तो भगवान रामाशिवाय इतर कोणासमोरही नतमस्तक होणार नाही. पण जेव्हा त्यानं बाबांना नमस्कार केला तेव्हा सर्वजण आश्चर्यचकित झाले. जेव्हा त्याला विचारलं की तू बाबांची पूजा का करतो, तेव्हा त्यानं उद्गार काढले की त्याला साईबाबांमध्ये खरोखरच भगवान राम दिसले. बाला गणपत शिंपी नावाच्या एका भक्ताला गंभीर स्वरूपाचा घातक मलेरिया झाला होता, जो कोणत्याही औषधाने प्रतिसाद देत नव्हता. बाबांनी त्यांना लक्ष्मी मंदिरासमोर दह्यात मिसळलेला काळा कुत्र्याचा भात अर्पण करण्यास सल्ला दिला. त्यांनी तसे केले आणि ते बरे झाले. नारायणगाव येथील भीमाजी पाटील नावाच्या क्षयरोगाच्या रुग्णानं सर्व प्रकारचे औषधोपचार करून पाहिले. बाबांचे भक्त नानासाहेब चांदोरकर यांच्या सल्ल्यानुसार तो शिर्डीला गेला आणि साईबाबांच्या कृपेने बरा झाला. आळंदी येथील एका स्वामीला कानाचा तीव्र त्रास होत होता. त्यांना झोपही देत नव्हता. तो साईबाबांच्या फक्त दर्शनाने बरा झाला. हरदा येथील एका माणसाला जवळजवळ चौदा वर्षांपासून पोटात तीव्र वेदना होत होत्या. बाबांनी त्याच्या डोक्यावरती हात ठेवला आणि आशीर्वाद देऊन उदी दिली. त्यामुळे त्यांच्या पोटदुखीपासून आराम मिळाला. काका महाजनी यांचे मोठे भाऊ अनेक वर्षांपासून पोटदुखीने त्रस्त होते. बाबांनी त्यांच्या पोटाला हात लावला आणि म्हणाले, देव बरा करेल. तेव्हापासून त्यांना पोटात वेदना होत नव्हत्या. एका इराणी गृहस्थाची एक लहान मुलगी होती, जिला जवळजवळ प्रत्येक तासाला झटके येत असत. बाबांबद्दल माहिती मिळाल्यानंतर त्याने पवित्र उदी आणण्याचा प्रयत्न केला. ती पाण्यात मिसळली आणि दररोज आपल्या मुलीला दिली. सुरुवातीला झटक्याची वारंवारता कमी झाली आणि नंतर ती पूर्णपणे थांबली. हरदा येथील एका वृद्ध गृहस्थाला मूत्राशयातील दगडाचा त्रास होता, ज्यासाठी शस्त्रक्रिया करण्याचा सल्ला देण्यात आला होता. तथापि त्यांच्या वयामुळे त्यांनी शस्त्रक्रिया करण्याचा विचार केला नाही. त्यांनी साईबाबांची उदी आणली आणि ती पाण्यात मिसळली आणि ती प्यायली. पाच मिनिटातच दगड विरघळला आणि मूत्रात गेला आणि त्यांना आराम मिळाला.
मुंबईतील एका महिलेला तिच्या मागील प्रसूतीमध्ये असह्य वेदना होत असत. तिच्या पतीचा मित्र बाबांचा भक्त होता. त्यानं त्यांना पुढील प्रसूतीसाठी शिर्डीतच राहण्याचा सल्ला दिला. हे जोडपे काही महिने शिर्डीत राहिले आणि बाबांची पूजा केली. जेव्हा प्रसूतीची वेळ आली तेव्हा तिला प्रसूती वेदना होऊ लागल्या आणि ती घाबरली. शेजारच्या एका महिलेनं त्यांच्याकडे येऊन उदी पाण्यात मिसळून प्यायला दिली. पाच मिनिटातच तिची प्रसूती वेदनारहित झाली. बाबा आपले उघडे हात जळत्या भांड्यात घालून अन्न शिजले आहे की नाही हे तपासू शकत होते. ते जळत्या भांड्यात संपूर्ण पदार्थ एका बाजूने दुसरीकडे हलवू शकत होते. त्यांच्या अंगात भाजल्याचे कोणतेही चिन्ह नव्हते. भीती किंवा वेदनांचे कोणतेही चिन्ह नव्हते. धौतिक्रिया. अनेक लोकांनी त्यांना आतडे काढताना, स्वच्छ करताना आणि जवळच्या विहिरीवरती झाडावरती वाळवण्यासाठी ठेवताना पाहिले होते. खंडयोग. बाबा त्यांच्या शरीराचे सर्व भाग वेगळे करून मशिदीत वेगवेगळ्या ठिकाणी ठेवत असत. एकदा एक गृहस्थ मशिदीत गेले आणि हे पाहून त्यांना धक्का बसला. त्यांनी गावातील अधिकाऱ्यांना सांगितले, कोणीतरी साईबाबांचा खून केला. तथापि दुसऱ्या दिवशी बाबा मशिदीत पूर्ण निरोगी बसलेले पाहून त्यांना आश्चर्य वाटले. ही सर्व माहिती माध्यमांच्या आधारांवरती घेतलेली आहे. यातून अंधश्रद्धा पसरवण्याचा कोणताही आमचा हेतू नाही. तुम्हालाही असाच एखादा अनुभव आलेला असेल तर तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करू शकता.